बदलापूर येथील नामांकित शाळेतील दोन विद्यार्थिनींवर झालेल्या अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे, ज्याला सगळेच फाशीची शिक्षा द्या म्हणत होते, संपूर्ण महाराष्ट्र ज्याच्यावर संतापला होता, त्याच अक्षयचा सोमवारी सायंकाळी म्हणजेच काल दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी पोलीस चकमकीत मृत्यू झाला. तो कसा काय, त्याचे आईवडील काय म्हणत आहेत? त्याने तर नुकतंच त्याचा गुन्हाही कबूल केला होता की त्यानं त्या छोट्या मुलींवर अत्याचार केला होता. मग हे असं डायरेक्ट एन्काउंटरमध्ये त्याचा मृत्यू कसा? जाणून घेऊया संपूर्ण माहिती ह्या एकाच व्हिडिओत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एकच बोलेल, आज पहिल्यांदीच सलाम त्या पोलीस इन्स्पेक्टरला ज्यानं हे शुभ काम केलं. असाच एन्काउंटर तुम्ही कोलकात्याच्या त्या गुन्हेगारांचाही करा, म्हणजे ह्या मुलींसारखा त्या डॉक्टर ताईलाही न्याय मिळेल. काल रात्री अक्षयच्या मृत्यूनंतर फटाके वाजवून लोकांनी आनंद साजरा केलाय. जे विरोधी आज हे घडायला नको होतं असे बोलत आहेत त्यांना म्हणावं, तुमच्या मुलींना त्या मुलींच्या जागेवर नेऊन ठेवा आणि नंतर बघा तुम्हाला कसं वाटतं. स्वतःच्या मुलींसोबत जेव्हा असे घडते तेव्हाच समजते. चला बघू आता कसा घडला हा प्रकार. अक्षय शिंदेला का घेऊन जात होते बदलापूरला परत? काही दिवसांपूर्वीच बदलापूर येथील एका शाळेत दोन विद्यार्थिनींवर अत्याचार झाल्याचं प्रकरण प्रचंड मोठ्या प्रमाणात गाजलं होतं. सगळ्यांनाच आठवत असेल. असे असतानाच अक्षय शिंदे याच्या दुसऱ्या पत्नीनं दिलेल्या तक्रारीच्या आधारे पोलिसांनी त्याच्या विरोधात अनैसर्गिक लैंगिक संबंध प्रस्थापित केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला होता. त्या पत्नीनं गेल्या काही दिवसांपूर्वी आपला नवरा दारू पिऊन येत माझा विरोध असतानाही बळजबरीनं संबंध प्रस्थापित करतो हा गुन्हा अक्षय शिंदेवर तिनं लावला होता. या गुन्ह्याचा तपास करण्यासाठीच ठाणे पोलिसांनी क्राईम ब्रांच टीमनं त्याला ताब्यात घेतलं होतं. तसेच त्याला दुपारच्या सुमारास घटनास्थळाची पाहणी करण्याकरिता घेऊन जात असताना मुंब्रा बाह्यवळण मार्ग येथे पोहोचताच अक्षयनं पोलिसांजवळील बंदूक हिसकावून घेतली आणि पोलिसांच्या दिशेनं गोळीबार केला. प्रत्युत्तर म्हणून पोलिसांनीही त्याच्या दिशेनं गोळीबार केला. स्वतःच्या संरक्षणासाठी पोलिसांच्या गोळीबारात अक्षय हा जखमी झाला. त्यानंतर त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. हा संपूर्ण प्रकार पोलिसांच्या गाडीतच घडला आहे. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांच्या पायाला गोळी लागून ते जखमी झाले. अक्षयने एका पोलीस अधिकाऱ्याची बंदूक हिसकावून तीन गोळ्या मारल्याचा दावा पोलिसांनी केला आहे. ज्यांच्या गोळीमुळे अक्षयचा मृत्यू झाला त्या पोलीस अधिकाऱ्यानं यापूर्वी प्रसिद्ध चकमक फेम अधिकारी प्रदीप शर्मांबरोबर काम केलं होतं, ज्यांनी असेच एन्काउंटर केलेले आहेत अशी माहिती समोर येत आहे. दोन्ही विद्यार्थिनींवर अत्याचार केल्याची कबुली त्यानं डॉक्टर आणि पोलिसांसमोर दिली. या कबुली जबाबाचे चित्रीकरणही झाले होते. खटला सुरू असलेल्या कल्याण न्यायालयामध्ये एका विशिष्ट रूममध्ये तीन आठवड्यांपूर्वीच पीडित त्या दोन मुलींसमोर आरोपीची ओळख पटली की हाच तो काठीवाला दादा आहे म्हणून त्यांनी ओळखलं.
जर अक्षय शिंदेनंही गुन्हा कबूल केला, मुलींनीही हाच तो काठीवाला दादा म्हणून ओळखलं तर या गुन्हेगाराला जी शिक्षा काल झाली ती योग्यच आहे. राजकारण याच्यात प्रचंड प्रमाणात घडू शकतं. प्रत्येक आईला आपला मुलगा प्रियच असतो. तो कितीही गुन्हेगारी प्रवृत्तीचा असला तरीही तो तिच्यासाठी प्याराच असतो. कोणतीच आई म्हणू शकणार नाही की आपला मुलगा हा चुकीचा आहे. माझा पोरगा असं काही करणार नाही, माझा पोरगा एकदम गरीब होता, अशी घाण सवय त्याला लावलेली नाही, माझा पोरगा फटाकाही वाजवत नाही, तो गाड्यांना घाबरायचा, तो बंदुकीतून गोळा कसा मारेल, त्याच्यासोबत घातपात करण्यात आलेला आहे असा त्यांनी आरोप लावला आहे. खरे गुन्हेगार दुसरेच आहेत. माझ्या मुलाला फसवण्यात आलं आणि त्याला मारून टाकण्यात आलं. पोलिसांनी पैसे घेऊन त्याच्यावर गोळ्या झाडल्यात असंही ती आई बोलली. पुढे त्याची आई वडील बोलत आहेत. आम्ही दुपारी काल त्याला भेटायला गेलो होतो. आम्हाला तीन वाजता यायला सांगितलं. साडेतीन वाजता आमची त्याच्यासोबत भेट झाली. चार्जशीट आली आहे असं अक्षयनेच आम्हाला सांगितलं. त्याने मला विचारलं की मला केव्हा सोडणार आहेत मम्मी? मी त्याला सांगितलं एक महिना थांबावं लागेल. अक्षयला कोणीतरी चिठ्ठी लिहून दिली होती. ती त्याच्या खिशात होती. तो दाखवत होता, मात्र मला काही दिसलं नाही. इकडच्याच मुलांनी ती दिल्याचं त्यानं सांगितलं होतं. त्याला वाचता येत नाही, अर्धवट शाळा शिकलाय मुलगा, त्यामुळे चिठ्ठीत काय लिहिलं होतं ते त्याला माहीत नव्हतं. त्याने मला वाचायला दिली होती. तीन वेळा आम्ही भेटलो होतो. त्याने मला सांगितलं की मी हा गुन्हा केलेला नाही मम्मी, मी त्या मुलींना बोटही लावलं नाही असं त्यानं म्हटलं होतं. तळोजा जेलमध्ये गेल्या सोमवारी पोलिसांनी त्याला भरपूर असं मारलं, अक्षयनं सांगितलं. आम्ही त्याला विचारलं कसा आहेस, जेवण देतात का विचारलं. पोलिसांनी पायाला मारलं आणि बोटही फोडल्याचं त्यानं मला सांगितलं. त्याला कपडे नेले होते, ते देखील त्याला देता आले नाहीत. मी सांगितलं की चिठ्ठी देऊन कोणीतरी फसवत असेल तुला, त्यामुळे ती फेकून दे. त्याला बदलापूरमध्ये घेऊन जाण्यात येत आहे हे आम्हाला माहीत नव्हतं. आमच्या मुलाला मारलं आहे, आम्हाला न्याय द्या, तोपर्यंत आम्ही त्याची बॉडी ताब्यात घेणार नाही असेही ते म्हणत आहेत. खरं तर ती एक आई आहे. तिला वाटत असेल आज तिनं आपल्या मुलाला गमावलं, म्हणून त्या आईवडिलांना काहीच न बोललेलंच चांगलं राहील. त्यांची चुकी नाही, त्यांच्या मुलाने वाईट मार्ग पत्करला आणि त्याचीच शिक्षा या आईवडिलांना मिळाली, इतकंच बोलू शकतो आपण. हा जो प्रकार घडला आहे त्यात अनेक विरोधी पक्ष पुढे येऊन बोलत आहेत. त्यापैकी सगळे लोक एकच बोलताय की याची न्यायिक चौकशी झालीच पाहिजे. अक्षय शिंदे याने गोळी झाडून घेणं म्हणजे पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न आहे का? अक्षय शिंदे यानं गोळी नेमकी कशी झाडली? आरोपी अक्षय शिंदे पोलिसांच्या ताब्यात असतानाच त्याचे हात बांधले नव्हते का? त्याला बंदूक कशी काय मिळाली? पोलीस इतके बेसावध कसे असू शकतात? आता सगळेच असे प्रश्न उपस्थित करत आहेत, परंतु तुम्हाला काय वाटतं हे मला नक्की खाली कॉमेंटमध्ये सांगा. मी तर बोलेल जे झालं ते योग्य झालं. भर चौकात मारता नाही आलं म्हणून काय झालं? एन्काउंटरमध्ये तो मेला हेच खूप झालं, कारण अशा लोकांना जगण्याचा हक्क नाही.
ज्यांना महिलांची, मुलींची, खरं म्हणजे स्त्रियांची इज्जत करता येत नाही त्यांना जीवन जगण्याचा हक्क नाही, अर्थ नाही. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. खऱ्या अर्थाने त्या मुलींना न्याय मिळालाच. तुमच्या प्रतिक्रिया भरभरून आपल्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. तुम्हाला काय वाटतं मला नक्कीच कॉमेंट करून कळवा.